फुल दारू पिलेला आहे. माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं सॉरी ताई, मी काय नाही वाईट काय नाही केलं.
अरे मी आता आहे म्हणून.
अहो मी काय नाही केलं, फक्त
हा, दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं सॉरी ना ताई,
काय केलं असतं? का सॉरी? का सॉरी?
याच्या पुढे नाही
दारू पिऊन आलाच कसा? दारू पिलेला आहे. माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं सॉरी ताई, मी काय नाही वाईट काय नाही केलं.
अरे मी आता आहे म्हणून.
अहो मी काय नाही केलं, फक्त
हा, दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं सॉरी ना ताई,
काय केलं असतं? का सॉरी? का सॉरी?
याच्या पुढे नाही.
दारू पिऊन आलाच कसा?
बरं सॉरी.
10 रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो नाही हो,
हा? नाही हो. तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करतील?
अहो नाही हो ताई,
हा? हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी तुला. पूजा करून आलाय ना? प्रसाद आहे ना तुझा आता? कुठे हात लावला तुम्हाला?
सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं, पाय पड.
कुठे हात लावला? हा? तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे.
बरं सॉरी,
गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे.
बरं सॉरी म्हणलं, याच्या पुढे नाही.
हा बरं आला तर आला. मी जागीर तुझ्या बापाची, तुझी जागीर आहे. हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई,
हा? कुठे हात लावला?
अहो मी फक्त
सरका म्हटला, सरका म्हटलं तुम्हाला.
काय ताई,
काय ताई काय?
ताई सॉरी म्हणलं.
हा, हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो मी जरा गुंटेमध्ये होतो.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आता.
बरं हा ना, सॉरी म्हणलं ना ताई,
हा, तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं?
बस ना.
हा हा,
बरं सॉरी ताई, दीदी दीदी माझी आई सॉरी.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
बरं सॉरी, याच्या पुढे
अहो तो कोणाला त्रास देत नाही म्हणला.
हा, काय कोणाला त्रास देत नाही? मला झाला आता त्रासाचं काय?
मग मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
बरं सॉरी, याच्या पुढे नाही होत ताई, आई शपथ नाही.
हो आम्ही असं नाही
तुम्हाला अहो दादा तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे, छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
सोडल्यावर आम्ही सोडत नाही, लक्षात घ्या.
हा, पण छेडायची वाटच का बघायची?
चौकीत घ्या गाडी, चला
ताई मी तुम्हाला,
हा, का बघायची? घ्या चौकीत गाडी, चल चौकीत
घ्या चौकीत,
ताई ऐका ना, ऐका ना, सॉरी म्हणलं याच्या पुढं ऐका ना,
चल. चल. या लहान लहान पोरी आहे, चल. याच्या पुढे मी चान्सच का देऊ तुला?
ऐका ना ताई, तुमच्या
अख्ख्या पोरीला मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या, गाडी चौकीत घ्या.
घ्या चौकीत गाडी रे.
मनामध्ये पाप आणलं,
मनात पाप आणला, मला हात लावला, हात लावला आणि मनात पाप म्हणतो.
किती आता तरी
काय बोलायचं?
हा?
इतक्या वेळ गप बसला होता ना, थोड्यासाठी कशाला आई घातली?
सॉरी म्हणलं ताई.
हा?
नाटक करतो होय. ते साम्या, चौकीला घे गाडी.
काय, चौकीलाच चालली ना आता. काय चौकीला? चौकी जवळच आहे रे.
लहान लहान पुरी इथे, हा?
ताई.
का? काही म्हणायची लायकी नाही हा तुझी.
रे, गप गप.
लायकी नाही, तसे दात पाडेल ना तुझे.